नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता मार्गशीर्ष महिन्यातील जे 4 गुरुवार होते त्यापैकी 3 गुरुवार पूर्ण झाले आहेत. तर आणि आता चौथा जो गुरुवार आहे तर तो आहे 26 डिसेंबरला आणि त्या दिवशी आहे एकादशी. तर एकादशी असल्यामुळे बऱ्याच महिलांना असा प्रश्न पडला आहे की एकादशी असल्यामुळे उद्यापन करायचं का? जर ज्या महिलांना एकादशीचा उपवास वगैरे असेल त्या महिलांनी मग काय करायचं? मासिक धर्म असेल तर मग उद्यापन कधी करायचं? किंवा मग आपल्या घरामध्ये काय होतं की आपल्या बऱ्याच महिलांना माहिती नसतं की आपण गुरुवारला म्हणा उपवास सोडण्यासाठी वेगवेगळ्या भाज्या वगैरे बनवतो. तर त्यापैकी मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की घरामध्ये चुकूनही 2 भाज्या बनवायच्या नाहीत, ज्यामुळे काय होईल की माता लक्ष्मी आपल्या घरातून काढता पाय घेते आणि ह्या गोष्टी बऱ्याच महिलांना माहिती नसतात. त्यामुळे मग ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. तर आता काय होतं की ज्या दिवसापासून मार्गशीर्ष महिना चालू झाला आहे तर मग आपण दररोज श्रीकृष्णाची सेवा करतोच आणि दररोज श्रीकृष्णाला एक तुळशीपत्र अर्पण करतो. ज्यांना शक्य झालं नाही आजपर्यंत त्यांनी मग हा जो शेवटचा गुरुवार आहे आता त्या दिवशी तुम्ही तुळशीपत्र अर्पण करू शकता. पण एकादशी असल्या कारणामुळे एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र तोडू नये असे म्हटले जाते. त्यामुळे मग तुम्हाला शक्य होणार नसेल तर आदल्या दिवशी तुम्ही म्हणजेच की बुधवारी तुम्ही तुळशीपत्र तोडलात तरी हरकत नाही. आणि या महिन्यात म्हणजेच की पूर्ण महिनाभर ज्यांना ज्या भाज्या वगैरे खाऊ नये असे म्हणून मागे एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, त्यांना जे शक्य झालं नसेल त्यांनी कमीत कमी हा जो शेवटचा गुरुवार आहे ह्या गुरुवारी तरी हा नियम पाळावा. त्याचप्रमाणे मग आजच्या दिवशी म्हणजेच की हा जो शेवटचा गुरुवार आहे आणि एकादशी हे दोन्ही योग जुळून आले आहेत, त्यामुळे मग आजच्या दिवशी तीर्थ ठिकाणी स्नान करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व असते. आता आपल्याला तरी तीर्थ ठिकाणी जाणं शक्य होत नाही, ज्यांना शक्य होतं त्यांनी तीर्थ ठिकाणी जाऊन स्नान करायचं आहे आणि ज्यांना शक्य होत नाही त्यांनी काय करायचं आहे, घरीच मग आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकून हर हर गंगे म्हणून स्नान करायचं आहे. आणि घरातील एखाद्या व्यक्तीला जर नोकरीमध्ये म्हणा व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल तर त्या व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब मध टाकायचं आहे आणि ते पाणी मग स्नान करण्यासाठी द्यायचं आहे. तर यामुळे काय होतं की त्या व्यक्तीच्या आर्थिक समस्या दूर होतात आणि मग व्यवसायामध्ये वगैरे प्रगती होते. आता आपण मार्गशीर्ष महिना संपेपर्यंत तुळशी मातेला दररोज कच्चे दूध आणि हळद अर्पण केले आहे. ज्यांनी केलं नसेल त्यांनी मग गुरुवारी म्हणजेच की चौथा गुरुवार आहे या दिवशी तुम्ही करू शकता, पण एकादशी असल्यामुळे आपण एकादशीच्या दिवशी तुळशी मातेला जलपण अर्पण करत नाही, त्यामुळे मग आजच्या दिवशी तुम्हाला ही सेवा पण करणं शक्य होत नाही. त्यावेळेस मग तुम्ही आदल्या दिवशी पण तुळशी मातेला मग कच्चं दूध आणि हळद अर्पण करू शकता. आणि मग आता दररोज तर दिवा आपण प्रज्वलित करतोच तुळशी मातेला आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा आपण मंत्र पण म्हणतो. तर त्याचप्रमाणे मग आजच्या दिवशी आपण जे पण वेगवेगळे पदार्थ वगैरे बनवतो, आता ज्यांना 3 गुरुवार शक्य झालं नसेल काही पदार्थ बनवण्यासाठी, आता काय होतं की काही महिला नोकरी वगैरे करतात, बाहेर बाहेर जातात, त्यामुळे आल्यामुळं दगदग होते, त्यामुळे मग पाहिजे तशा गोष्टी म्हणा किंवा पाहिजे तसे पदार्थ बनवणं शक्य झालं नसेल तर शेवटच्या गुरुवारी मग आवर्जून गोडाधोडाचं वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. तर मग या पदार्थामध्ये आपण अशा कोणत्या भाज्या खायच्या नाही ज्यामुळे की आपल्या घरातून माता लक्ष्मी काढता पाय घेईल. तर मग सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजेच की आपण पूर्ण महिनाभर तरी मांसाहार करत नाही आणि शक्यतो गुरुवारच्या दिवशी तरी अजिबातच नाही. आता महिलांचा हा प्रत्येक गुरुवारचा उपवास असतो, त्यामुळे मग घरातील एखादी व्यक्ती बाहेरून वगैरे खाऊन येत असेल तर त्यावेळेस मग घरातील महिलांनी तरी कमीत कमी या गोष्टीचे नियम पाळावे असे म्हटले जाते. मग काय होतं की मग आता आजच्या दिवशी आपण ह्या ज्या गोष्टींचे नियम पाळले तरच मग आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी टिकून राहते. तर मग पहिली गोष्ट म्हणजे की वांग. आता ह्या ज्या भाज्या आहेत आता त्या भाज्या सगळ्या तामसिक पदार्थामध्ये मोडतात, त्यामुळं मग आपण ह्या भाज्या मग मार्गशीर्षच्या गुरुवारी म्हणजेच की चौथा गुरुवार आहे त्या दिवशी मग ह्या भाज्या बनवायच्या नाही. वांग आणि पांढरा दुधी भोपळा आणि कोबीची भाजी हे फक्त तुम्ही मार्गशीर्ष महिन्यात जरी तुम्हाला नाही नियम पाळता आले तरी हा शेवटचा गुरुवार आहे, त्यामुळे ह्या शेवटच्या गुरुवार तरी आवर्जून तुम्ही हा नियम पाळा. आणि परत दुसरी गोष्ट म्हणजे मसुरीची डाळ ही पण तुम्ही बनवू नका, कारण काय होतं की ह्या ज्या भाज्या आहेत ह्या तामसिक पदार्थामध्ये मोडतात, त्यामुळं मग काय होतं की आपल्या घरातून माता लक्ष्मी काढता पाय घेते. आणि आता आपण कांदा लसूण वगैरे ह्या गोष्टी तर आहेतच तामसिक पदार्थामध्ये, त्यामुळे तुम्हाला जेवढं सात्विक जेवण बनवता येईल तेवढं तुम्ही सात्विक जेवण बनवू शकता. आणि मग त्याचप्रमाणे काय करायचं आहे, आता ज्या महिलांना असा प्रश्न पडला आहे की एकादशीच्या दिवशी आपण उद्यापन करायचं आहे का, तर त्या महिलांनी काय करायचं आहे, आता ज्या महिला वर्षभर एकादशीचा उपवास करतात तर त्या महिलांनी मग उद्यापन नाही केलं तरी हरकत नाही. पुढील महिन्यात जो पहिला गुरुवार येतो, कारण पौष महिना पण आपण प्रत्येक महिना की प्रत्येक महिन्यातील रविवारी म्हणजेच की प्रत्येक रविवार पौष महिन्यातील आपण उपवास वगैरे करतो, सूर्यदेवाची पूजा वगैरे करतो. त्याचप्रमाणे मग असा कोणताही महिना नाही की तो महिना अपवित्र आहे, सगळेच महिने पवित्र असतात. पण त्यामुळं मग पौष महिन्यात पण तुम्ही आता जोपर्यंत आपले गुरुवार पूर्ण होत नाही तोपर्यंत मग आपण मग उद्यापन करू शकत नाही. आता त्यामुळं मग ज्या महिलांना एकादशीचा उपवास असेल त्या महिलांनी मग जो मार्गशीर्ष महिन्यातील जो पहिला गुरुवार येईल त्या दिवशी पण तुम्ही उद्यापन केलात तरी हरकत नाही. आणि मग ज्या महिलांना एकादशीचा उपवास नसेल तर त्या महिलांनी मग काय करायचं आहे, तर त्या महिलांनी एकादशीच्या दिवशी तुम्हाला जर शक्य होत असेल तर तुम्ही त्याच दिवशी पण उद्यापन करू शकता, की एकादशीच्या दिवशी नैवेद्य चालत नाही म्हणतात, त्यामुळे तुम्ही पूजा वगैरे मांडू शकता. महिलांना ज्या 5 किंवा 7 महिला आहेत किंवा 11, तुम्हाला जेवढ्या शक्य होत असतील तेवढ्या महिलांना घरी बोलावून हळदी कुंकू देऊन आणि ज्या महिलांना तुम्ही सुवासीन म्हणून जेवायला घालणार असाल त्या तुम्ही गोष्टी करू शकता. पण आता ज्यांना गोडाधोडाचं नैवेद्य करून सगळं विधियुक्त पूर्ण करायचं असेल तर त्या महिलांनी काय करायचं आहे, मग जो पुढील महिन्यात जो पहिला गुरुवारी आणि पौष महिन्यात त्या गुरुवारी केला तरी हरकत नाही. कारण की आपण हा दिवस किंवा हा महिना किंवा कोणताही महिना बघतो, पण माता लक्ष्मी एवढंच बघते की माता लक्ष्मी आपल्या भक्तीची भुकेली असते. त्यामुळे मग आपण कोणत्याही महिन्यात जरी म्हणजेच की कोणत्याही गुरुवारी केली सेवा तरी पण माता लक्ष्मी फक्त आपल्या इच्छा पूर्ण करते. आणि मग त्यामुळे मग आपण सेवा फक्त उद्यापन वगैरे करत असताना हा जो गुरुवार आहे तर ह्या गुरुवारी न करता पुढील गुरुवारी केला तरी हरकत नाही. आता म्हणजे काय होतं की ज्या महिलांना मासिक धर्म वगैरे असेल तर त्या महिलांना मग कोण पूजा मांडता येत नाही किंवा हळदी कुंकू करता येत नाही, तर त्या महिलांनी मग काय करायचं आहे, तर त्या महिलांनी फक्त उपवास वगैरे करायचा आहे आणि जो पुढील गुरुवारी येईल त्या गुरुवारी मग आवर्जून मग उद्यापन वगैरे करायचं आहे, गोडाधोडाचं नैवेद्य बनवायचं आहे. तर मग ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या गोष्टींची आपण जर काळजी घेतली तर आपल्या घरातून माता लक्ष्मी कधीच काढता पाय घेत नाही. आणि मग त्याचप्रमाणे काय करायचं आहे, आता आपल्या दारावरती म्हणजेच की आजच्या दिवशी आता आपण मार्गशीर्ष महिन्यात तरी नियम पाळलेच आहेत. आता हा जो शेवटचा गुरुवार आहे तर ह्या गुरुवारी पण आता आपल्या घरात म्हणा किंवा आपल्या दारावरती एखादी व्यक्ती, महिला म्हणा किंवा मुलगी म्हणा किंवा विधवा महिला असेल, जी पण कोणी आपल्या दारावरती आली असेल तर त्या महिलांना रिकामं न पाठवता तुमच्याकडे फळं म्हणा, जो पण काय पदार्थ असेल घरात ते पदार्थ मग खायला द्यायचा आहे. कारण माता लक्ष्मी आपली परीक्षा घेण्यासाठी कोणत्या रूपामध्ये येईल ते सांगता येत नाही. त्यामुळे आपल्या दारावरती जे पण कोणी व्यक्ती येईल त्या व्यक्तीला कधीच रिकामं पाठवू नका. तर मग हा जो आणि मग त्याचप्रमाणे आपण ज्यावेळेस श्री स्वामी समर्थ यांचे 9 गुरुवार 11 गुरुवारचे पारायण वगैरे व्रत वगैरे करतो त्यावेळेस मग आपण काय करतो की जोपर्यंत आपले पूर्ण गुरुवार होत नाही तोपर्यंत आपण उद्यापन करत नाही. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यातील हे पण गुरुवार पण पूर्ण झाल्याशिवाय मग उद्यापन करायचं नाही. ज्या महिलांचे आता 4 आहेत गुरुवार त्यामुळे त्या महिला मग करू शकतात. ज्यांना शक्य झालं नाही त्यांनी पुढील महिन्यातून केल्या तरी हरकत नाही. आजचा व्हिडिओ हा इथे संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.